होय शेतकरी मित्रांनो, तुम्ही जी थंबनेलवर तारीख पाहिली आहे की 4 डिसेंबरपासून उर्वरित ज्या ज्या शेतकऱ्यांचं अनुदान रखडलेलं आहे ते सर्व अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा व्हायला फास्ट गतीने सुरुवात होणार आहे. याबाबतची संपूर्ण माहिती, संपूर्ण अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊ. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करावं, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत शेअर करा. मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये राज्य सरकारनं दिवाळीला अनुदान जाहीर केलं आणि दिवाळी गोड केली जाईल असं सांगण्यात आलं, परंतु शेतकऱ्यांच्या खात्यात दिवाळीमध्ये खूप खूप झाले 20 ते 25% शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अनुदान जमा झालेलं होतं. परंतु उर्वरित अनुदान जी वाटपाची प्रक्रिया आहे ती संत गतीने सुरू आहे आणि खूप शेतकऱ्यांना अनुदान जरी आलेलं असलं तर भरपूर असे शेतकरी आहेत की अजून त्यांना कसलेच पैसे मिळालेले नाही आहेत. आणि परत मध्ये 5 ते 6 दिवसाच्या खाली खूप शेतकऱ्यांना अनुदानाचे पैसे फास्ट गतीने पडले, परंतु जशा निवडणुका जवळ येतील त्या पद्धतीनं काम थोडं थांबलेलं आहे आणि संत गतीनं हे काम चालू झालेलं आहे. मग आता 4 सप्टेंबरपासूनच कशी पैसे वाढणार, कशी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार, याबाबत कुठली अपडेट आहे, काय सर्व माहिती याच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊ, जी जेणेकरून व्यवस्थितपणे सर्व शेतकऱ्यांना समजेल. शेतकरी मित्रांनो, जो निवडणुकीच्या अगोदर अनुदान वाटपाची प्रक्रिया होती ती गती फास्ट पद्धतीची होती, परंतु सध्या खूप संत गतीने अनुदानाचं वाटप सुरू आहे. सध्या तर मला तर वाटते सध्या थांबलेलंच आहे. ते का थांबलेलं आहे? आता खूप शेतकऱ्यांना अतिवृष्टीचं अनुदान आलेलंच नाही, एकही रुपया खूप शेतकऱ्यांना आलेला नाही आहे. आणि असे काही शेतकरी आहेत की त्यांना अतिवृष्टी अनुदान पडलं आहे, परंतु रब्बी अनुदान अजून पडलेलं नाही. ज्या शेतकऱ्यांना रब्बी अनुदान पडले परंतु एखादा हप्ता अजून एखादा राहिलेलाच आहे. म्हणजे प्रत्येक काही शेतकऱ्यांचा एखादा हप्ता तटलेला आहे, काही शेतकऱ्यांना एकही रुपया आलेला नाही, काही शेतकऱ्यांना अतिवृष्टी आली आहे परंतु रब्बीचं अनुदान आलेलं नाही. असे खूप प्रॉब्लेम सर्व शेतकऱ्यांचे आहेत. आणि त्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या शेतकऱ्यांचं 2 गावामध्ये जमीन आहे अशाही शेतकऱ्यांचं अनुदान एका टप्प्याचं पडले, एका टप्प्याचं राहिले. आणि सर्वात मोठा मुद्दा जर पाहिला गेला शेतकरी मित्रांनो, तो सामायिकधारक शेतकऱ्यांचं खूप जणांचं अनुदान अजून अडकलेलाच आहे. काही शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे पडलेले आहेत. आणि त्याचबरोबर द्राक्ष बागायतदार काही शेतकऱ्यांचं पडले, काही शेतकरी राहिलेले आहेत. फार्मर ID नसल्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी KYC केली त्या शेतकऱ्यांचं पडलेलं आहे, काही शेतकऱ्यांचं तर काही शेतकऱ्यांचं राहिलेलं आहे. शेतकरी मित्र, सध्या निवडणुकीची प्रक्रिया असल्यामुळं आणि या निवडणुकीच्या प्रक्रियेत सर्व कर्मचारी गुंतल्यामुळं हे काम सध्या थांबलेलं आहे.
KYC तुम्ही केलेली असेल, तुमचं ॲप्रुव्हल आलेला असेल, ॲक्टिव्ह झालेला असेल, सर्व कागदपत्र तुम्ही दिलेले असतील, परंतु एक रुपया आलेला नाही, एकच हप्ता पडला आहे, असं खूप शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत. परंतु सध्या राज्य शासनामार्फत जे प्रशासन आहे, हे प्रशासनाचे सर्व कर्मचारी हे निवडणुकीच्या कामात गुंतलेले आहेत. कारण नगरपंचायत व नगर परिषदेच्या ज्या सध्याच्या निवडणुका आहेत, या निवडणुकाची प्रक्रिया सध्या चालू आहे आणि या प्रक्रियेमध्ये सर्व तलाठी असतील, कृषी सहाय्यक असतील, त्यांचा तो स्टाफ असेल, तहसीलमधला स्टाफ असेल, सर्व स्टाफ हा निवडणुकीच्या कामामध्ये सध्या गुंतलेला आहे आणि त्यांची कामं सध्या निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये ते यादी छाननी करणे, आता उद्याच निवडणूक असल्यामुळं सर्व उद्याच्या निवडणुकीचं नियोजन करणं, प्रत्येक गावांना आज ते जातील आणि उद्याची प्रक्रिया निवडणुकीची संपूर्ण प्रक्रिया पूर्ण होईल आणि परवा दिवशी जेव्हा निकाल लागेल, निकाल लागल्यानंतर हे सर्व कर्मचारी परत आपल्या टेबलवर स्थानबद्ध होतील आणि ज्या पद्धतीने सुरुवातीला अतिवृष्टी अनुदान असो, रब्बी अनुदान असो, सामायिक अनुदान असो, KYCवाल्याचं अनुदान असो, ज्या पद्धतीने वाटपाची प्रक्रिया होती त्या वाटपाच्या प्रक्रियेला परत एकदा फास्ट गतीनं प्रक्रिया सुरू होणार आहे. त्यामुळं ज्या शेतकऱ्यांना अजून अनुदान आलेलं नाही, रब्बी अनुदान आलेलं नसेल, अतिवृष्टी अनुदान नसेल, जे काही आलं नसेल, सामायिक असो, बागायतदार असो, फळबागायचा असो, जे काही अनुदान तुमचं अडकलेलं आहे ते सर्व अनुदान 4 तारखेपासून सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर पडायला सुरुवात होईल. त्यामुळं या 1 ते 2-4 दिवसामध्ये काही शेतकऱ्यांना पडतील पैसे, परंतु खूप सर्व शेतकऱ्यांना पडणार नाही आहेत. कारण संपूर्ण राज्यामध्ये सध्या नगर परिषद व नगरपंचायतीच्या निवडणूक आहेत. यामध्ये सर्व कर्मचारी स्टाफ 4 तारखेला जेव्हा मोकळा होईल, तो परत मोकळा झाल्यानंतर 4 तारखेपासून उर्वरित सर्व शेतकऱ्यांचे अगोदर पहिल्या टप्प्यामध्ये ज्यांचं सर्व ओके आहेत त्या सर्वांचे पैसे खात्यावर यायला जमा व्हायला सुरुवात होतील. आणि ज्या शेतकऱ्यांचं KYC problem आहे, इतर जे जे प्रॉब्लेम आहेत ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याची प्रक्रिया ही सुरू होणार आहे. कारण पहिल्या टप्प्यामध्ये आता तलाट्यामार्फत जेव्हा या निवडणुका संपतील 4 तारखेच्या नंतर तलाट्यामार्फत ज्या शेतकऱ्यांचं अनुदान टाकण्यात आलेलं आहे अशा याद्या प्रत्येक गावामध्ये लावण्याची प्रक्रिया सुरू होईल. आणि ज्या शेतकऱ्यांचं अनुदान अजून टाकलं गेलेलं नाही अशा शेतकऱ्यांच्याही याद्या गावामध्ये लावण्याच्या प्रक्रियेला सुरुवात होणार आहे. कारण याच्यामध्ये सर्व शेतकऱ्यांना समजून जाईल की कोणत्या शेतकऱ्यांचं अनुदान पडलेलं आहे, कोणत्या शेतकऱ्याचं अनुदान पडलेलं नाही. आणि ज्या काही शेतकऱ्यांचं तर अनुदान पडलं आहे परंतु काही गट बाकी आहेत, अशाही गटाचं अनुदान उर्वरित राहिलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केलं जाणार आहे. त्यामुळं पुढील 4 डिसेंबरपासून ज्या ज्या शेतकऱ्यांचं अनुदान अडकलेलं आहे, प्रलंबित आहे अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे. त्यामुळे कुणीही शेतकऱ्यांनी टेन्शन घेऊ नका, कारण आता फक्त 4 डिसेंबरपर्यंत वाट पहा. त्याच्यानंतरची प्रक्रिया ही फास्ट पद्धतीने होईल, कारण बजेटचा काहीही प्रॉब्लेम नाही, बजेट आहे, सर्व आहे. परिस्थिती अशी आहे की दोन दोन ट्रान्झॅक्शन, शेतकऱ्यांची KYC, नावामध्ये बदल, मिसमॅच आणि त्याच्यामध्ये निवडणुका आणि निवडणुकीचे जे कर्मचारी आहेत ते सर्व कर्मचारी निवडणुकीच्या गोंधळात अडकल्यामुळं तलाठी असो, कृषी सहाय्यक असो, जे काही कर्मचारी आहेत सर्व निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये आहेत आणि 4 डिसेंबरला ते परत आपल्या कामावर रुजू होतील आणि त्याच्यानंतर उर्वरित सर्व शेतकऱ्यांचे पैसे पडायला सुरुवात होईल. आणि ज्या शेतकऱ्यांचे पैसे काही इतर कारणामुळे अडकलेले असतील तर प्रत्येक गावामध्ये यादी प्रसिद्ध करून ज्या शेतकऱ्यांचं अनुदान पडले नाही अशा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर अनुदानाच्या प्रक्रियेला, वाटपाच्या प्रक्रियेला सुरुवात होणार आहे. म्हणून सर्व शेतकऱ्यांना हीच एक अपडेट द्यायची होती की 4 डिसेंबरपासून सर्व शेतकऱ्यांच्या अनुदान प्रक्रियेच्या वाटपाला गती येणार आहे आणि सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर अनुदान जमा होणार आहे. अजून काय प्रॉब्लेम असतील, काय प्रश्न असतील तर कमेंट करा, कमेंटच्या माध्यमातून आपण उत्तर देऊ. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.